साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत तालुक्यात पीक विमा नुकसान भरपाईची यादी आली, मात्र पैसे मिळाले नाहीत. जत येथील रिपाईचे जत विधानसभा प्रमुख माननीय महादेव हुचगोंड यांनी दिले तहसीलदारांना निवेदन. जत तालुक्यात पीक विमा नुकसान भरपाईची यादी केवळ व्हॉट्सअप व इतर ठिकाणी फिरत आहे, मात्र थेट शेतकऱ्याच्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे अनेक शेतकरी संतप्त झाले असून रिपाईचे जत विधानसभा प्रमुख माननीय महादेव हुचगोंड यांनी जतचे प्रभारी तहसीलदार पंडित कोळी यांना आज निवेदन दिले. पाहूया निवेदनात त्यांनी काय म्हटले आहे.
जय जवान जय किसान. आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जत तर यांच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामधला विषय आमचा असा आहे की सतत आज एक महिना दीड महिना झाला की सतत पावसाच्या सरी या तालुक्यामध्ये येत असल्यामुळं शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत आहे, जेणेकरून त्याला पीकही काढता येत नाही आणि वाळवता पण येत नाही हा येत नाही. याच्यामुळं त्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान चालू आहे. दुसरी गोष्ट, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जी शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता तर गेली दोन तीन महिने फक्त सगळीकडे यादीच व्हॉट्सअपवर किंवा फोनवरती फिरत आहे, पैसे सोडलेले नाहीत. तर शासनानं तातडीनं ह्या शेतकऱ्यांचे पैसे पीक विम्याचे त्यांच्या खात्यामध्ये जमा करावेत. एकीकडं हा दुष्काळी तालुका, पाण्याची टंचाई आणि त्यातच शा-, शासन या शेतकऱ्यांना वेळेवर पैसे देत नाही, त्याच्यामुळं इथला शेतकरी पूर्ण हतबल झालेला आहे. शासनापासून पूर्ण नाराजगी शेतकऱ्यांची चाललेली आहे. तर शासनाला कुठंतरी जाग आली पाहिजे म्हणून आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय जत तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. एकीकडं प्रदूषण आहे, एकीकडं पाण्याची टंचाई आहे, तर ह्या स-, सर्व स-, सर्वांचा सामना करत असताना हा शेतकरी मात्र मेटाकुटीला आला, आलेला आहे. तर एकंदरीतच पुढील हवामानाचा अंदाज जर बघितला तर अजून आठवडा किंवा पंधरा दिवस पाऊस वाढणार असल्यामुळं येथील जत तालुक्यातील सर्व पिकांचे, मग त्याच्यामध्ये बाजरी असेल किंवा उडीद असेल, भुईमुग असेल, शेंगा असेल, या सर्व पिकांचे पिचना पिकांचे पंचनामे करून तातडीनं शासनानं नुकसान भरपाई या तालुक्यातील शेतकऱ्यांना जाहीर करावी. नाहीतर शासनानं जर नुकसान भरपाई जाहीर नाही केली तर मग शासनाच्या विरोधात आमचा तीव्र लढा उभा केला जाईल आणि मग शासनाच्या विरोधात आरपारची लढाई असेल. कारण हा शेतकरी वेळोवेळी शासनाला कर्जमाफीसाठी किंवा पीक विम्याच्या पैशासाठी वेळोवेळी ह्यांना निवे निवेदनं देऊन किंवा ह्या तालुक्यातील संबंधित माहिती जिल्हा कलेक्टरला किंवा पुणे विभागीय आयुक्ताला असून देखील ह्या तालुक्याकडे आपण दुर्लक्ष का करता, असा एक मोठा सवाल ह्या जनतेमधून ठोस उभा राहिलेला आहे. तर शासनाने याची गांभीर्यानं दखल घेऊन शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे तातडीने जमा करावेत. दुसरी गोष्ट, तेवीस चोवीसमध्ये तेवीस चोवीस पंचवीसमध्ये जे पीक शेतकऱ्यांनी केलेलं आहे तर ते पीक शेतकऱ्यांच्या हातातून पूर्ण वाया गेलेलं आहे. आज जर व्यापारी व्यापाऱ्यांच्याकडे जर हा शेतकरी उद्या विकायला गेला तर त्याला बुरशी आलेले आहे. आठ हजाराचे रेट क्विंटलचे कमीत कमी चार हजार साडेचार हजार रुपयेनं हा व्यापारी खरेदी करेल, मग त्याच्यामुळे प्रचंड नुकसान होईल. तर शासनानं गांभीर्यानं दखल घेऊन शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी, नाहीतर आमचा आर पी आय मार्फत तीव्र लढा उभा केला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.